भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातील नांदेड या गावात सरपंच पदाचा दुरुपयोग करत एका गरीब हॉटेल चालकाच्या आयुष्यावर घाला घालणारा धक्कादायक प्रकार समोर आलाय. योगेश साठवणे हे गेल्या अनेक वर्षांपासून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह एका छोट्याशा हॉटेलच्या माध्यमातून करत होते. आपल्या मेहनतीने उभं केलेल्या व्यवसायावर त्यांचा संपूर्ण विश्वास होता. परंतु गावाचेच सरपंच असलेल्या व्यक्तीने आपल्या पदाचा धाक दाखवत कोणताही कायदेशीर आधार नसताना अचानकपणे त्या हॉटेलवर आणि जमिनीवर बेकायदेशीर ताबा मिळवण्याचा प्रयत्न केलाय. ही जमीन माझी आहे असा दावा करत सरपंचाने त्या हॉटेलची अक्षरशः तोडफोड केली आहे. हॉटेलचे साहित्य उधळून लावण्यात आलं, लाखो रुपयांचं नुकसान करण्यात आलं आणि त्या कुटुंबाच्या उपजीविकेवरच कुऱ्हाड चालवण्यात आली आहे. या प्रकाराला विरोध करताना पीडित हॉटेल चालकाच्या भावानं जेव्हा सरपंचाला अडवण्याचा प्रयत्न केला तेव्हा सरपंचाने त्यालाही रस्त्यावर मारहाण केली आणि अश्लील भाषेमध्ये शिवीगाळ केली आहे. इतकंच नव्हे तर या घटनेनंतर गावकऱ्यांनी सांगितले की सरपंच हा केवळ साठवणे कुटुंबालाच नव्हे तर अनेक सामान्य गावकऱ्यांना आपल्या पदाचा वापर करून त्रास देतोय. म्हणजेच गावात सरपंचाचा खरा चेहरा म्हणजे सेवक नव्हे तर दबाव, धाक आणि सत्ता वापरणारा नेता म्हणून उभा राहिलेला आहे. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे योगेश साठवणे यांच्याकडे त्या जमिनीचे संपूर्ण कायदेशीर कागदपत्र असून देखील सरपंचानं त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करून भूमाफियांसारखे वागणूक दिली आहे. मग असा प्रश्न उपस्थित होतोय की जर मालकीच्या कागदपत्रासहितही एखाद्याला न्याय मिळत नसेल तर काय देशातला कायदा फक्त ताकदवाल्यांसाठीच आहे का? कोणताही नोटीस न देता, कोणतीही सरकारी कारवाईची प्रक्रिया न पाळता सरपंचानं थेट हल्लाच केलाय. हेच स्पष्ट करत की गावात कायदा आणि सुव्यवस्थेचा संपूर्ण बोजावारा उडालेला आहे. या घटनेमुळे गावात भीतीचं वातावरण आहे. नागरिकांमध्ये रोष असून सर्वजण या विरोधात आवाज उठवत आहे. मात्र अद्यापपर्यंत पोलिसांनी सरपंचा विरोधात कोणतीही ठोस कारवाई केली नाही, हे देखील अधिक चिंताजनक बाब आहे. त्यामुळे गावकऱ्यांमध्ये असा सवाल निर्माण होतोय की सरपंच की गुंड? लोकशाही म्हणजे निवडून आलेला सेवक की सत्तेचा माज दाखवणारा अत्याचारी? या घटनेतून लोकशाही व्यवस्थेलाच हादरा बसलाय. अशा प्रवृत्तीचा जर वेळीच बंदोबस्त झाला नाही तर भविष्यात सरपंच पदाच्या नावाखाली अधिक हिंसक गुन्हे घडण्याची भीती नाकारता येणार नाही. गरिबाच्या हक्काच्या जमिनीवर बेकायदेशीर ताबा उद्या तुमच्या घरावर असेल तर काय कराल? पदाच्या जोरावर जर कोणी तुमचा संसार उद्ध्वस्त केला तर तुम्ही शांत बसाल?
सरपंच जर गुंडागिरी करायला लागलाय तर गावकऱ्यांनी कोणाकडे जायचं? कायदेशीर कागदपत्र असूनही न्याय मिळत नसेल तर कायदेशीर व्यवस्थेवर विश्वास ठेवायचा तरी कसा? जर सरपंचच गुन्हेगार झाला तर पोलीस प्रशासन काय फक्त बघ्याची भूमिका घेणार का? उद्या तुमच्या व्यवसायावर असा हल्ला झाला तर कोण तुमच्यासाठी उभं राहील? ज्यांना आपण निवडून दिलं तेच जर अत्याचार करू लागले तर निवडणुका घेण्याचा उपयोग तरी काय? जर सामान्य माणसालाच न्याय मिळत नसेल तर सर्वांसाठी न्याय ही घोषणा फसवी नाही का? गावाचा प्रश्न उद्या तुमच्या शहराचा होणार नाही याची खात्री कोण देणार? लोकशाहीत नागरिक राजा असतो म्हणतात, मग राजा इतका असहाय्य का वाटतोय? पीडित कुटुंब आणि गावकरी याची एकच मागणी आहे, या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधित सरपंचावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी आणि तसेच पीडिताला न्याय मिळावा आणि त्याचा व्यवसाय पूर्ववत सुरू होण्यासाठी शासनानं तात्काळ मदत करावी. ही केवळ एका कुटुंबाची लढाई नाही तर गावकऱ्यांच्या अस्तित्वाची लढाई आहे आणि म्हणूनच आज प्रत्येक सुजाण नागरिकानं या अन्यायाविरुद्ध आवाज उठवणं गरजेचं आहे. Garja Maharashtra twenty four news करिता आकाश नंदागवळी, लाखांदूर, भंडारा.
आपला परिचय सांगा.
मी योगेश दुधराम साठवणे, राहणार नांदेड, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा,
कुठले रहिवासी आहेत? नांदेडचे.
नांदेड.
काय प्रकरण घडलेलं आहे?
अ, सर, माझं दोन हजार तेराला मी शेती घेतली, म्हणजे पाणठेल्यासाठी इथं दोन डिसमिल जागा घेतली आणि माझ्या दोन हजार तेरापासून घरटॅक्स सगळं लावून मीटर वगैरे घेऊन आणि मी एक पाणठेला चालू केला इथे. पाणठेला म्हणजे माझ्या उदरनिर्वाहाचा साधन, त्यावर माझं कुटुंब चालतं आहे.
अच्छा.
तर आता सरपंच साहेबांनी अचानक माझ्या हे जागा माझी आहे म्हणून त्यावर माझ्या पांठेला फेकण्याचा प्रयत्न केला अचानकपणे. काहीही आदेश, कोर्टाचा आदेश न देता किंवा एखादा लेखी काही आदेश न आणता माझा हे हा प्लॉट माझा आहे म्हणून नासधूस करायला चालू केली. त्या दिवशी मी लाखांदूरला बाहेर गेलो होतो आणि भाऊ होते. भाऊ सदर प्रकरण भाऊला दिसला पांठेला फेकफाक करताना, तेव्हा भाऊ आले आणि व्हिडिओ रोडवरून व्हिडिओ काढायला बसले. त्यावेळी सरपंच साहेब आले आणि सरपंच साहेबांनी शिवीगाळ करत भाऊला एक एक भाऊला एक थापड मारली. भाऊ एक पेशंट आहेत, आताच काही दिवसापूर्वी ते एक I C यूमध्ये नागपूरला भरती होते आणि आता समोर मुलीचं लग्न, अशा परिस्थितीमध्ये भाऊ तिथं व्हिडिओ काढत असताना आमच्या पांठेला जेव्हा फेकत होते त्यावेळी भाऊ रोडवरून व्हिडिओ बनवत होते. सरपंच साहेब आले आणि त्यांनी एक शिवीगाळ करून भाऊला मारली.
त्यानंतर मोबाईल खाली पडला आणि भाऊ घाबरले त्यावेळी आणि मग निघून गेले. तोपर्यंत त्यांनी संपूर्ण पांठेला त्याच्यानंतर पूर्ण फेकफाक केला आणि माझे जवळपास एक लाखाचे नुकसान केले.
तर आता तुमचा तुमची आमच्या माध्यमातून आमच्या चॅनलमधून काय मागणी आहे, काय मागणी घालणार आहात?
आम्हाला न्याय पाहिजे सर. आणि महत्त्वाची गोष्ट की जसं जागा माझी आहे म्हणतात, तर त्या पद्धतीने त्यांनी कोर्टाचा आदेश आणावं किंवा काहीतरी हे जागा माझी आहे म्हणून प्रूफ द्यावं, त्यानंतरच काय जे काही आहे ते कायदेशीररित्या करावं.
कायदेशीर तुम्ही तयार आहात?
आणि आमच्या माझी जे नुकसान झालेली आहे, माझी नुकसान भरपाई मला पाहिजे. नाहीतर मग आम्ही काही दिवसात समजा आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या किंवा कोणी हा नाही केलं तर प्रशासनाने दखल नाही घेतली तर आम्ही आंदोलनाला उपोषणाला बसू शकतो.
तुमची मागणी आहे.
हां
जवळपास अ, ही जी घटना घडली, हा तुमचा जो पूर्ण हा मोडतोड केलेला आहे, तर जवळपास आतापर्यंत किती दिवस झाले?
हां सहा तारखेची ही घटना आहे सर, सहा चार दोन हजार पंचवीस.
तक्रार नोंदवली आहे पोलीस स्टेशन?
हा, तक्रार त्या दिवशीच तक्रार नोंदवली आहे.
तर आता तुम्हाला काय वाटतं, ही जागा नेमकी तुमच्या हक्क मालकी हक्काची आहे का?
हो, माझ्याकडे सर स्टॅम्प पेपर आहे आणि आजपर्यंत मी दोन हजार तेरापासनं इथं धंदा आहे, घरटॅक्स पावती आहेत, काही नमुना आठ वगैरे आहे.
काकाजी, तुमचं नाव सांगा.
गुरुदेव दुधराम साठवणे, नांदेड.
राहणार? तर अ, काय प्रकरण घडलं?
मी सहा सहा चार दोन हजार पंचवीसला शेतावर जात असताना मोबाईल घेऊन मी शूटिंग करत असताना माझ्यावर अचानकपणे शिवीगाळ केली, जीवे मारण्याची धमकी दिली आणि थापडसुद्धा मारली आणि खराब खराब शिव्या दिल्या, शिवीगाळ केली.
कोणी केली हे सर्व? कोणी केली?
अरुण भाऊ बावनकर.
कोण आहे ते?
सरपंच आहेत नांदेडगावचे.
तर नेमकं त्यामागचं कारण काय, प्रकरण काय नेमकं?
नेमकं म्हणजे हे माझी जागा आहे म्हणून त्याने ते हे नासधूस केली पूर्ण दुकानाची, पानठेला उचल म्हणून.
तर नेमकी जागा आहे कोणाची, रीतसर जागा कोणाची?
योगेश दुधराम साठवणे आणि करिश्मा दुधराम साठवणे.
त्यांची आहे.
हा.
तर तुम्हाला मारहाण केव्हा झाली?
सहा चार दोन हजार पंचवीस दुपारी पावणे दहा वाजेच्या दरम्यानची घटना.
तर तुम्ही आता आमच्या चॅनलच्या माध्यमातून काय सांगणार आहात? जो मारहाण झाली ही अ, सरपंचाकडून मारहाण झाली आहे का?
हो.
याची तक्रार केलेली आहे?
हो.
केलेली आहे. तर ही जी अ, जमिनी संदर्भात जे तुम्हाला मारहाण झालेली आहे ही अयोग्य आहे असं तुम्हाला वाटतंय?
हो, अयोग्य आहे.
जमीन तुमच्या मालकी हक्काची?
हो, दोन हजार तेरापासून आमचा टॅक्स लावला आहे.
तरी सुद्धा हे जमीन कुठेतरी हडप करण्याचा प्रयत्न.
हडप करत आहेत. हे पाणीपट्टी आहे, तो मीटर आहे.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.